हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
तर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच बऱ्या भागामध्ये पाऊस झालेला आहे.
हं, हं, हं.
आणि बरेचसे भाग असे आहे की ज्या भागामध्ये एकदम तुरळक पाऊस आहे.
हो ना, हो ना.
आणि सर आता बरेच शेतकरी मित्रांचे फोन सुद्धा येत होते मला की बुवा सरांपासून एक रेकॉर्डिंग घ्या आणि पुढील अपडेट कशी राहणार, म्हणजे आता कोणकोणत्या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता, ते एकदा तुम्ही शेतकऱ्यांना एक सविस्तर अपडेटमध्ये सांगावे सर.
नक्कीच. आता बघा, बऱ्याचशा भागांमध्ये पावसाने कव्हर केलेलं आहे आणि कालही 24 जुलैला महाराष्ट्रातल्या ज्या काही सोडलेल्या भागापैकी त्यांच्यापैकी 5% भाग त्यांनी कव्हर केलेला आहे.
हो.
त्यामध्ये कन्नडचा देखील समावेश आहे.
हो हो, बरोबर आहे.
पण जी काही व्याप्तीची गोष्ट येते की एकही भाग सुटणार नाहीये, ती गोष्ट आता पुढच्या 4 तासामध्ये म्हणजे आता वाजले सकाळचे 9:30, तर बघा लवकरच जिथे भुरभुर असेल त्यांनीही चिंता करू नका, कारण की भुरभुरीनंतर जोरदार सटकार देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हो.
आणि आल्याच्या नंतर पाऊस हा जवळपास 25 घंटे सारखा चालणार आहे. याच्यामध्ये एक एक दोन दोन घंट्याचा गॅप मिळेल.
हां हां.
जालना, बुलढाणा, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये फवारणीसाठी योग्य वातावरण आजचंही नाही आहे. संभाजीनगर, अहिल्यादेवीनगरपासून नाशिक, धुळ्यापर्यंत फवारणीसाठी योग्य वातावरण नाही आहे.
हां.
पण पावसाचं वातावरण असं आहे की झडीपासून ते सळकदारपर्यंत दमदार ते जोरदार हजेरी लावणार आहे. कारण की मागच्या 2 दिवसापूर्वीच आणि कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितले की MP लगत आणि अरबी समुद्रामध्ये जी काही टफ लाईन बनलेली आहे, ह्या दोन्ही लाईन्स एकत्र येण्याचा अंदाज आहे. कुठे अतिवृष्टीसारखं बरसेल तर कुठे झडीसारख्यापासून ते दमदार पावसासारखं बरसेल.
हो.
पाण्याच्या थेंबामध्ये सुरुवात भुरभुर आहे, काही ठिकाणी दमदार आहे, पण टपोरे थेंब असल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा जो काही पाण्याची अपेक्षा होती, आता इथे नदी नाले तर वाहण्याची गोष्ट कमीच आहे अहिल्यानगरला, पण असे अपवाद घडतील की आजपासून ते उद्या 26 जुलैला म्हणतील मला दुपार 5 वाजता की नक्की जो विश्वास दिलाय तुम्ही ह्या शेवटच्या दिवसाला का होईना तो सक्सेसफुली झालाय आणि तो होणारच आहे की तुम्हाला मी ठाम सांगतोय.
हो, बरोबर आहे. हो.
महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत ज्या काही पावसाची नोंद झाली तिथे ढगफुटी झाली, अतिवृष्टी झाली, येऊनही त्यांचा फायदा झाला नाहीये. तर काही ठिकाणी लवकर पाऊस पडल्यामुळे आता त्या पिकांना रोगा, मूळ सड, मूळ कूज अशा रोगांचाही देखील प्रादुर्भाव झाला आहे. पण हे जे काही भाग म्हणतोय आपण, धुळ्याचा, निफाडचा, नाशिक क्षेत्राचा, संभाजीनगरचा, जळगाव, बुलढाण्यामध्येही काही राहिले साले होते आणि अहिल्यादेवीनगरपासून तर बीडच्या उत्तरेकडील भागांनाही राहिले साले होते. यांना मात्र यांची चिंता नक्की मिटणार आहे. पुण्यापासून सातारा, सांगलीपर्यंत याचा जोर देखील आहे. तो सर्वत्र जोरदार ते अतिदमदार पावसाचा नोंद घेणारा हा जोर असणार आहे.
हां हां.
विश्वास पुन्हा देतोय. उद्या मला 26 जुलैच्या कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा की कसा पाऊस झाला आणि ते प्रामाणिकपणे सांगा.
बरोबर.
आणि याच्यामध्ये असं झालंय की मागच्याही पाऊस त्या भागामध्ये पडलाय, पण भागं घेण्याची व्याप्ती जी आहे त्या भागामध्ये खूपच प्रचंड प्रमाणात आहे ज्यावेळेस आपण त्या भागांना दौरा केला त्यामध्ये.
हो हो.
पण आज मात्र तारीख आहे 25 जुलै आणि त्या 24 तासापर्यंत लगातार हा पाऊस रिमझिम ते जोरदार हा बरसत राहणार आहे, हे मात्र नक्की आहे.
आणि सर आपण जर विदर्भाची कंडिशन पाहायला गेलो तर विदर्भामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे जोरदार?
एकही जिल्हा सुटणार नाही. म्हणजे काय, ही टफ लाईन आहे, दोन्ही टफ लाईनची एक संलग्न टक्कर होते आहे. तर काही ठिकाणी अतिवृष्टीसारखी परिस्थिती देखील पाहायला मिळू शकते, पण अतिवृष्टीची ही सार्वत्रिक सर्वदूर नाही.
हां.
आणि हे असंच होतंय. ज्यावेळेस आपण सांगितले मागच्या 8 दिवसापूर्वी की 20 तारखेच्या संध्याकाळी तुम्हाला पाऊस दाखवेन अन्यथा अंदाज बंद करेल, त्या दिवशी सुद्धा महाराष्ट्राला पाऊस दाखवलं, चित्र त्या दिवशीपासून पूर्ण पालटलंय.
हो.
पण 4 ते 5 दिवसात शेतकरी पावसाला कदरून जाईल. म्हणजे 21 पासून 5 दिवस म्हणजे 26 तारीख होती आणि ह्या 25 तारखेच्या संध्याकाळपर्यंत ज्यांना रिपिटेशनमध्ये पाऊस पडतो ते तर कदरलेच आहेत 50% भाग, पण ज्यांना पाऊस नसल्यामुळे कदरले आहेत ते शेतकरी सुद्धा ह्या 36 तास चालणारा जो काही पाऊस असेल, 24 तास जो काही चालणारा असेल पाऊस, या पावसामध्ये सुखावला जाईल आणि त्यांची चिंता, त्यांच्या करपलेल्या पिकाकडे पाहून होणारी त्यांची अवस्था नक्कीच पुढच्या 8 घंट्याच्या आतमध्येही सुरळीत पार पडेल.
हो.
आजची 25 जुलै जी आहे ती संध्याकाळपर्यंत शेतकऱ्यांनी धीर धरायचा आहे. बऱ्याच ठिकाणी आता सकाळपासूनच हजेरी लावली आहे, काल 24 तारखेला देखील हजेरी लावली आहे. पण ह्या 2 दिवसामध्ये महाराष्ट्रातला एक ना एक भाग तो चांगल्या पद्धतीनं दिलासा तो देणारच आहे, त्यामुळे निश्चिंत राहा.
आणि सर आता बऱ्याचशा माध्यमातून खंडाविषयी एक माहिती देण्यात येत आहे, तर तुम्ही काही खंडाविषयी शेतकऱ्यांना सांगणार का आपल्या चॅनलच्या माध्यमातून?
खंडाचा रिपोर्ट तुम्हालाही माहिती आहे, मी ऑलरेडी काढला होता आणि काढलेला सुद्धा आहे.
हो.
पण विचार करा, ज्या भागामध्ये पाण्याचा थेंब नाही आहे आणि आपण आपल्या शब्दाने सांगतोय की मित्रांनो धीर धरा, आणि त्या धीर धरामध्ये असा खंडाचा रिपोर्ट देणं हे हवामान तज्ज्ञांना शोभत नाही आहेत. आपण शेतकऱ्यांच्या नात्याशी जोडलेलो आहे, त्यांना राजकीय किंवा आपल्या सरकारी यंत्रणेचा बिलकुल अधिक आधार नाही आहे.
बरोबर आहे.
तिथे निराशाजनक परिस्थिती मिळते आणि त्यात आपण लय दीडशाने असल्यासारखे खंडाचा रिपोर्ट देणं चुकीचं आहे. पहिले पाऊस तर पडू देणार, नंतर खंडाचा विषय येतोय.
हो, हो, बरोबर.
आणि दरवर्षी सगळ्यात अगोदर आपणच खंड सांगतोय, सगळ्यात अगोदर आपणही खंडाचा रिपोर्ट देतोय आणि आपणही किती मोठे तज्ज्ञ आहेत का, देव असल्यासारखे ते खंडाचे रिपोर्ट देणं, खंडाच्या भाषा वापरणं हे देखील चुकीचं ठरतंय. आणि मान्यही करतोय की खंडाची माहिती पाऊस पडलेल्या भागांना ती आवश्यकही आहे, पण पहिले खंड आहे उशिरा ना, त्याच्या अगोदर 4-8 दिवसांनी तुम्ही तो अंदाज द्या ना, नियोजन त्यांनाही करता येईल. पण हे स्पष्ट चुकीचं आहे.
बरोबर आहे.
खंडाचा रिपोर्ट आपण देणार आहे आणि खंड मोठाही नाही आहे, त्यामुळे चिंता करू नका. मी तुम्हाला त्याची पूर्ण स्पष्टीकरण पूर्ण भागानुसार आणि जिल्ह्यानुसार खंडाची तीव्रता कशी असेल, काही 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 भागांना तो खंड 10 दिवसाच्याही वरती नाही आहे, काही काही भागांना तो 20 दिवसाचा आहे, पण याच्यामध्ये सावरले जाईल असा पाऊस सुद्धा याच्यामध्ये स्पष्ट मॉडेलनुसार दिसतो आहे.
हां, हां. आणि सर यापूर्वी तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की सोडलेला भाग सुद्धा पाऊस घेणार आहे. तर सर आज खूपच ढगाळ परिस्थिती आहे आणि असं वाटतं आहे की जे सोडलेला भाग आहे ते नक्कीच आता येत्या 24 तासामध्ये घेणार आहे.
नक्कीच 24 तासही लागणार नाही, तर सुरुवात तो ह्या सकाळपासूनच करणार आहे. आजच्या 25 तारखेच्या सकाळी कोणत्याही टायमिंगला तो सुरुवात करेल आणि जोरदार दमदार चांगल्या पद्धतीने सुरुवात करेल. पण एवढं मात्र नक्की आहे, सोडलेल्या भागांना तोडकरांचा विश्वास आहे, त्याशिवाय तो पाऊस गत्यंतर नाही आहे, कारण की दोन टफ लाईन टक्करमध्ये येतात, त्यामुळे हा पाऊस अपेक्षेपेक्षाही बरा होणार आहे.
हां, हां. आणि सर कारंजा लाडमधून बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट येत होते की बुवा सर आमच्या भागामध्ये पाऊस कमी आहे, तर त्यांची परिस्थिती काय राहणार समजा पुढील 2 दिवसाची?
कारंजा लाड बघा तुम्ही, आज नुसता पाण्याखाली असणार आहे. जोरदार ते चांगल्या पद्धतीचं रिमझिम पाणी या भागामध्ये नक्की होणार आहे.
हां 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 हां. Okay okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये एक माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.
हो.